नमस्कार, मी ओमप्रकाश नारायण गाडे. माझे वडील श्री नारायण शिवाजी गाडे यांना अचानक छातीमध्ये दुखण्यास सुरुवात झाली. त्यामुळे आम्ही त्यांना कोपरगाव येथे एक दिवस ॲडमिट केलं. डॉक्टरांनी त्यांचे रिपोर्ट काढले असता त्यामध्ये त्यांना ब्लॉकेज आढळून आले छातीमध्ये. त्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितले की याची सर्जरी करावी लागेल, तर याला 3 ते 4 लाख रुपये खर्च येईल. आमच्या नातेवाईकांनी आम्हाला सजेस्ट केलं की आपल्या घोटी इथे SMBT हॉस्पिटलमध्ये त्यांना जर ॲडमिट केलं तर तिथे तुमचे चांगल्या प्रकारे ऑपरेशन होईल आणि कमी खर्च येईल. नातेवाईकांच्या बोलण्यावरून SMBT इथं आलो आणि इथं आमची ॲडमिशन करण्यात आले. ॲडमिशन केल्यानंतर त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आमचे सहकार्य केले. त्यानंतर आम्हाला इथल्या स्टाफने सांगितले की तुमचं जे ऑपरेशन आहे, हार्टचं जे ब्लॉकेजचं ऑपरेशन आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला योजनेत करण्यात येईल, त्यामुळे तुम्हाला खर्चही लागणार नाही. आम्हाला जे डॉक्युमेंट सांगितले होते ते आम्ही त्यांना पुरवले आणि त्यांनी पुढची प्रोसेस चालू केली आणि ऑपरेशन लवकरच्या लवकर पूर्ण करून घेतले.